नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून पुढच्या महिन्यात विमान उड्डाण होणार असल्याचे सांगितले जात आहे मात्र विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव दिले जाण्याचा निर्णय अजूनही झाला नसून या ठिकाणी सिडको आणि पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून इंग्रजी आणि मराठीत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असे बोर्ड लावण्यात आले असल्याने स्थानिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला असताना आता यावर दिबा पाटील यांच्या नावासाठी आंदोलन करणारे स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून याबाबत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे सांगून त्यांनी या, सा या विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव दिले जाणार असून केवळ त्यांच्याच नावाचा एकमेव ठराव केंद्र सरकारकडे दिला आहे त्यामुळे कोणताही वेगळा विषय निर्माण होत नाही यापुढे जाऊन ठाकूर यांनी आपण सत्ताधारी पक्षात असून आमच्या नेत्यांवर आमचा ठाम विश्वास आहे असे देखील सांगितले लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नावानं हे विमानतळ सगळ्या जगभरामध्ये या ठिकाणी ओळखलं जावं यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून संघर्ष केलेला आहे सुरुवातीच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या वेळेमध्ये सम्राट ठाकरे नाव देण्याच्या त्यावेळेच्या सरकारनं सिडकोनं ठराव केलेला होता आणि या संदर्भामध्ये सिडकोनं जो ठराव केला हा स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तांच्या भावनांच्या विरोधात आहे म्हणून सिडकोला दुरुस्त करायची आम्ही संधी दिली सिडकोनं संधी या ठिकाणी दबावाखाली येऊन त्याचा विचार केला नाही त्यावेळेला आम्ही आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि ही आंदोलन केल्यानंतर जाता जाता शेवटच्या दिवशी त्यांच्याकडे बहुमत नसताना दिवापाटी साहेबांचं नाव द्यायचा ठराव केला आता त्यांच्या पाठीशी बहुमत नव्हतं विधिमंडळामध्ये तो ठराव पास करावा लागतो त्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं तो ठराव पुन्हा एकदा केला नुसता ठराव राज्य सरकारनं नाही केला ना विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहामध्ये तो पास करून घेतला आणि त्यामुळे आता राज्य सरकारनं हा प्रस्ताव केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय केंद्र सरकारच्याकडे पाटील साहेबांच्या व्यतिरिक्त कुठलाही नाव गेलेलं नाही गे। एकच नाव गेलंय आम्हाला आंदोलन करावं यासाठी लागलं की सर्वसाधारणपणानं राज्य सरकार जो निर्णय घेत तोच निर्णय केंद्र सरकार मान्य करत असं केंद्र सरकार मधून जेव्हा बाळासाहेबांचं नाव दिलेलं होतं त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं आणि म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागतं मग आता आंदोलन केल्यानंतर सरकारनं निर्णय घेतला विधीमंडळानं निर्णय घेतला आणि तो आता केंद्र सरकारच्या कडे पाठवलाय केंद्र सरकारच्या कडे दुसरं कुठलंही नाव नाही त्यामुळे या बाबतीमध्ये कुठलाही संभ्रम असण्याची काही आवश्यकता नाही दिवा पाटील साहेबांचंच नाव विमानतळाला लागणार मात्र महाराष्ट्र सरकारनं जसं दिवा पाटील साहेबांचं नाव विमानतळा द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव संभाजीनगरच्या विमानतळात द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय पुण्याला जगदगुरु तुकाराम महाराजांचं नाव द्यावं असा प्रस्ताव हो पाठवलाय हो कोल्हापूरचा प्रस्ताव हो आहे अशा पद्धतीनं देशभरामधले सगळे प्रस्ताव हे हो, जातात आणि मग त्याच्यावरती एकत्रित विचार पीएमओ करत आणि त्यामुळे अजूनपर्यंत ते झालेलं नाही मधल्या कालावधीमध्ये हो कुठल्याही पद्धतीच्या पाठ्या लागलेल्या असू दे जेव्हा केंद्र सरकार आणि शेवटी त्याच्यावरती शिक्का मरत कारण आता ना नागरी उड्डयन मंत्रालयानं सुद्धा मुलींना त्या ठिकाणी आहेत त्यांनी सुद्धा तो प्रस्ताव पुढे पाठवलेला आहे तेव्हा याच्यामध्ये ज्या वेळेला कधी प्रधानमंत्री कार्यालय याचा निर्णय घेईन या सगळ्या पाट्या कुठल्याही नावाच्या असू दे त्या बदलाव्या यापूर्वी देखील आम्ही पाहिलेलं आहे की आम्ही सत्तेमध्ये नव्हतो विरोधात होतो त्याही वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आला त्यावेळेला दिवा पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी जे आग्रही नव्हते किंवा विरोधातच होतो एखाद्या टर्मिनलला नाव द्या अजून कुठेतरी नाव द्या अशा पद्धतीनं सांगणारे जे होते ते आता विरोधात गेले समोर निवडणुका आल्या म्हणून मग या संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे काहीतरी सकारात्मक काम करा लोकांच्यासाठी चांगलं काम करा आपण उगाच लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करून या ठिकाणी इथे कुठे ना कुठेतरी असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करू